भारतीय जनता पक्षाच्या घटनेमध्ये गांधीवादी समाजवाद निर्माण करण्यासाठी पक्षाची स्थापना करत असल्याचं वाक्य आजही जसंच्या तसं आहे. याची आठवण होण्याचं कारण म्हणजे नुकतेच भाजपने लोकसभा दोन हजार चोवीस साठीच्या एकशे पंच्याण्णव उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. या यादीवर एक नजर टाकली तर एक प्रश्न ठळकपणे समोर येतो, तो म्हणजे भाजपने कट्टरपंथी नेत्यांपासून फारकत घेण्यास सुरुवात केली आहे का? भाजपला संपूर्ण भारतात मजबूत स्थितीत यायचं असेल तर मुस्लिमांना टार्गेट करणाऱ्यांना दूर ठेवलं जाणार, हा संदेश तर यातून दिला नाहीये ना? कोणते आहेत हे नेते ज्यांचं तिकीट कापलं गेलंय, जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी उन्मेष खंडाळे, आपण पाहताय My Mahanagar Live. राजकारणामध्ये पक्ष स्थळ काळानुसार आपली विचारधारा आणि रणनीतीमध्ये बदल करत असतात. काँग्रेसनं आता बहुजनवादी विचारांना प्रोत्साहन देण्यास सुरुवात केली आहे. बसपा, आरजेडी, समाजवादी पार्टी, जेडीयू आणि महाराष्ट्रातील वंचित बहुजन आघाडी किंवा दक्षिणेतील द्रमुक सारख्या पक्षांनी कायम बहुजनवादी राजकारण केलंय. ओबीसींना केंद्रस्थानी ठेवून या पक्षांनी त्यांची रणनीती आणि योजना आखल्या आहेत. प्रादेशिक पक्षांना बहुजनवादी विचारसरणीचा, रणनीतीचा अनेकदा फायदाही झालेला पाहायला मिळाला आहे. हेच धोरण आता काँग्रेसचे माजी अध्यक्ष खासदार राहुल गांधी भारत जोडो न्याय यात्रेच्या माध्यमातून गावागावात मांडताना दिसत आहेत. त्यांनी जातीय जनगणनेची मागणी लावून धरली आहे. ओबीसी, एस सी, एस टी या देशातील ऐंशी टक्क्यांहून अधिक समाज आहे. मात्र ग्रामपंचायतींपासून संसदेपर्यंत आणि सरकारी कचेरीतील शिपायापासून क्लार्कपर्यंत किंवा विद्यापीठातील प्राध्यापक आणि कुलगुरू आणि संसदेतील सचिवांपर्यंत ऐंशी टक्के असलेल्या या समाजाचा वाटा किती आहे हा हे मोठे प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळं राहुल गांधी हे जातीय जनगणनेची मागणी करतायत. या समाजाच्या सामाजिक आर्थिक सर्वेक्षणाचीही गरज असल्याचं ते सडक ते संसदेपर्यंत सांगतायत. हा काँग्रेसच्या बदललेल्या राजकारणाचाच भाग आहे. काँग्रेस बहुजनवादाकडे झुकत चालली आहे तर दुसरीकडे भाजपने सबका साथचा नारा दिला आहे. मात्र त्यांच्या या घोषणेचा त्यांचेच काही नेते वारंवार विचका करताना दिसतात. या नेत्यांना त्यांची शिक्षा येणाऱ्या लोकसभेत मिळताना दिसते. ही या वाचाळ नेत्यांना शिक्षा आहे की भाजप आगामी काळासाठी आपली रणनीती बदलत आहे, हेही जाणून घेणं महत्त्वाचं आहे. लोकसभा दोन हजार चोवीस साठी भाजपच्या निवडणूक जाहिराती, नेत्यांची भाषणं आणि तिकीट वाटपातील नावं पाहिली तर भाजप आपली रणनीती बदलत आहे असंच दिसून येतंय. दोन हजार चौदाच्या निवडणुकीवेळी भाजपनं गुजरातचं विकास मॉडेल देशासमोर ठेवलं होतं. अच्छे दिनचा वादा जनतेला केला होता. त्यासोबतच युपीए काळातील अर्थव्यवस्थेची संथगती, भ्रष्टाचाराचे मुद्दे हे त्यांच्या जोडीला होतेच. त्यानंतर पाच वर्ष सत्तेत राहिल्यानंतर भाजपला आता काँग्रेस आणि युपीएला दोष देता येणार नव्हता. त्यामुळे धार्मिक ध्रुवीकरण आणि हिंदुत्वाचं कार्ड खेळलं गेलं, ज्याचा फायदा त्यांना उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीत झालेला दिसलाय.
दिल्ली आणि पश्चिम बंगाल विधानसभेतही भाजपनं हेच कार्ड खेळलं, पण तिथे त्यांना तसं यश मिळालेलं नाहीये. चोवीस तास निवडणूक मोडमध्ये असलेल्या भाजप श्रेष्ठींना याची जाणीव झाली नसेल तरच नवल होतं. लोकसभेआधीची सेमीफायनल म्हटल्या जाणाऱ्या मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड, तेलंगणा, मिझोरम या पाच राज्यांच्या विधानसभा निवडणुका झाल्या. या राज्यांमध्येही भाजपनं ना हिंदुत्वाचं कार्ड खेळलं ना धार्मिक ध्रुवीकरणाचा प्रयत्न केला, कारण याचा फायदा त्यांना बंगाल आणि दिल्लीत झालेला नव्हता. त्यामुळे मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड या हिंदी भाषिक राज्यांमध्ये भाजपनं मध्यम मार्ग निवडला. विकास आणि सर्वांना सोबत घेऊन गेल्यास विजयाचा मार्ग अधिक प्रशस्त होत असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. भाजपने नुकत्याच जाहीर केलेल्या एकशे पंच्याण्णव उमेदवारांच्या यादीवर नजर टाकली असता लक्षात येतं की भाजपने आपली रणनीती बदलून मध्यम मार्ग निवडलेला आहे. भाजपने भोपाळच्या खासदार प्रज्ञा ठाकूर यांचं तिकीट कापलंय. तिथे आलोक शर्मांना मैदानात उतरवलं गेलंय. प्रज्ञा ठाकूर या महाराष्ट्रात दोन हजार आठ साली झालेल्या मालेगाव बॉम्बस्फोटाच्या आरोपी आहेत. गेल्या लोकसभेत त्यांना उमेदवारी देण्यावरून मोठा वाद झाला होता. मात्र खासदार झाल्यानंतरही त्यांनी वादग्रस्त वक्तव्य करणं थांबवलेलं नव्हतं, ज्यामुळे पंतप्रधान मोदींनाही म्हणावं लागलं होतं की मी त्यांना मनानं माफ करू शकत नाही. अशाच प्रकारे चिथावणीखोर भाषण करणारे भाजपचे दुसरे जे नेते आहेत प्रवेश वर्मा यांचंही तिकीट कापलं गेलंय. दिल्लीत दोन हजार वीस मध्ये शाहीनबाग इथं C A N R C विरोधात आंदोलन सुरू असताना प्रवेश वर्मांनी दिल्लीत भाजपचं सरकार आणलं तर एका तासात आंदोलकांना साफ करून टाकू असं वक्तव्य केलं होतं. त्यानंतर दोन हजार बावीस मध्ये पुन्हा एकदा त्यांनी असंच भाषण दिलं जे हेट स्पीच या श्रेणीत जात होतं. त्यामुळं त्यांचंही तिकीट कापलं गेलंय का असंही बोललं जातंय. भाजपच्या पहिल्या यादीतून वगळण्यात आलेले तिसरं नाव देखील महत्वाचं आहे. नव्या संसदेतील पहिल्याच अधिवेशनात भाजपचे दिल्लीतील खासदार रमेश बिधुडी यांनी बहुजन समाज पक्षाचे खासदार दानिश अली यांच्यावर भर संसदेत आक्षेपार्ह टिप्पणी केली होती. त्यांना धर्मावरून हिनवण्यात आलं होतं. या विरोधात दानिश अली यांच्यासोबत सर्वच विरोधी पक्ष उभा राहिला. रमेश बिधुडींना निलंबित करण्याची मागणी करण्यात आली. मात्र आधीच्या कोणत्याही नेत्यावर भाजपने अशी कारवाई केल्याचा इतिहास नव्हता आणि बिधुडी यांच्यावरही कारवाई करून तशी परंपरा निर्माण करण्याचाही भाजपनं प्रयत्न केला नाही. मात्र आता जेव्हा पहिली यादी जाहीर झाली त्यातून त्यांचं नाव कापलं गेलंय. प्रज्ञा ठाकूर, रमेश बिधुडी, प्रवेश वर्मा यांना लोकसभा निवडणुकीतून उमेदवारीतून वगळण्यात आलंय. ही पक्षाची एक प्रकारे कारवाई आहे का, की भाजपनं यातून एक संदेश देण्याचा प्रयत्न केलाय की सर्व समाजामध्ये आपली प्रतिमा सुधारण्याचा त्यांचा हा प्रयत्न आहे. भाजपने काश्मीरमधून कलम तीनशे सत्तर हटवलंय. मोदींच्या दहा वर्षांच्याच कार्यकाळात राम मंदिराचं भूमिपूजनही झालंय आणि उद्घाटनही झालं. यानंतर आता कट्टर हिंदुत्ववादी प्रतिमेतून भाजप बाहेर निघण्याचा प्रयत्न करत आहे का असा प्रश्न निर्माण होतो.
तर असा निष्कर्ष काढणंही आज सध्याच घाईचं होणार आहे, कारण वादग्रस्त व-, वक्तव्य करणाऱ्या तीन चार नेत्यांना तिकीट नाकारल्यानं भाजप लगेच सर्वसमावेशक पक्ष झालाय असंही होणार नाही. कारण दोन दिवसांपूर्वीच केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी संभाजीनगरमध्ये झालेल्या भाषणात एक वक्तव्य केलं, ते पाहिलं तर भाजप लगेच प-, पूर्णपणे सर्वसमावेशक झालाय असं म्हणता येत नाहीये. पण भाजपला हिंदी पट्ट्यात जेवढं यश गेल्या चाळीस वर्षांमध्ये मिळालंय तेवढं दक्षिण आणि पूर्वोत्तर राज्यांमध्ये मिळालेलं नाही. गेल्या वर्षी कर्नाटकही भाजपच्या हातून गेलंय, तिथे त्यांनी हिजाबचा मुद्दा उपस्थित केला होता. त्यानंतर तेलंगणात यश मिळेल ही अपेक्षाही फोल ठरली. केरळ, तामिळनाडूमध्ये भाजपला प्रवेश करता आलेला नाहीये. हिंदी पट्ट्यातील कट्टरता घेऊन दक्षिण भारतात प्रवेश करता येणार नाही याची जाणीव कदाचित भाजपला झाली आहे. त्यामुळेच नरेंद्र मोदी पसमंदा मुसलमानांच्या मेळाव्यांनाही हजेरी लावतायत. दुसरीकडे दक्षिणेत पाय रोवण्यासाठी काँग्रेसच्याच तयार जमिनीवर पीक घेण्याची खेळी भाजप खेळताना दिसते. इथे केरळमध्ये त्यांनी काँग्रेस नेते ए के अँटनींचा मुलगा अनिल अँटनी यांना उमेदवारी दिली आहे. तर सर्वात धक्कादायक उमेदवारी ठरली आहे ती डॉक्टर अब्दुल सलाम यांची. केरळमधूनच त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. एकशे पंच्याण्णव उमेदवारांच्या यादीतील सलाम हे एकमेव मुस्लिम नाव आहे. तेव्हा हा सॉफ्ट हिंदुत्वाचा अजेंडा भाजपसाठी फलदायी ठरणार आहे का हे लवकरच कळेल. असेच राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगर लाईव्ह या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी माय महानगर वेबसाईटला व्हिजिट करा आणि आमच्या सोशल मीडिया अकाउंट्सला लाईक आणि फॉलो नक्कीच करा. धन्यवाद.